पुणे येथील सर्वाधिक लांब उड्डाणपुलाचे अजित पवारांच्या हस्ते उद्घाटन. सिंहगड रस्त्यावरील विठ्ठलवाडी कमान ते फनटाईम थिएटरपर्यंतच्या उड्डाणपुलाचे उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. आगामी 5 वर्षात महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या शहरांच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध असून पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर तसेच पुणे महानगर प्रदेश क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी अधिकाधिक निधी दिला जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. सिंहगड रस्त्यावरील विठ्ठलवाडी कमान ते फनटाईम थिएटरपर्यंत बांधण्यात आलेल्या 2120 मीटर लांबीच्या पुलाचं उद्घाटन टप्पा क्रमांक 2च्या उद्घाटनाप्रसंगी श्री पवार बोलत होते. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार मेधा कुलकर्णी, आमदार हेमंत रासने, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, अतिरिक्त आयुक्त MJ Pradeep Chandran, Prithviraj BP, Omprakash Divate, शहर अभियंता प्रशांत वाघमारे, माजी महापौर दत्ता धनकवडे आदी उपस्थित होते. सिंहगड रस्त्यावरील वाहतुकीवरील ताण या पुलाच्या निर्मितीमुळे कमी होईल. पुण्यातील सर्वाधिक लांबीचा हा उड्डाणपूल ठरलाय. पुण्याच्या वाढत्या लोकसंख्येचा, नागरिकीकरणाचा विचार करता या पुलाची आवश्यकता होती. प्रारंभी फीत कापून या पुलाचं उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर श्री पवार यांच्यासह अन्य मान्यवरांनी चारचाकी वाहनातून या पुलावरून प्रवास करून पाहणी केली. उड्डाणपुलाची वैशिष्ट्ये. सिंहगड रस्त्यावरून स्वारगेटकडे येताना वाहतूक कोंडी कमी करण्याच्या दृष्टीने तीन टप्प्यात उड्डाणपुलाचं काम हाती घेण्यात आले होते. कामाची निविदा 118 कोटी 37 लाख रुपयांची होती. त्या अंतर्गत टप्पा 1 मध्ये राजाराम पुलाजवळील स्वारगेटकडे जाणारा 520 मीटर लांब एकेरी उड्डाणपूल ऑगस्ट 2024 मध्ये वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. टप्पा 2 मध्ये विठ्ठलवाडी ते फनटाईम थिएटरपर्यंतचा सिंहगडकडे जाणारा 2.2 किलोमीटर लांब उड्डाणपूल आज खुला करण्यात आला. तर टप्पा 3च्या इंडियन ह्यूम गेट, गोयलगंगा चौक ते इनामदार चौक पर्यंतच्या स्वारगेटकडे जाणाऱ्या 1.5 किलोमीटर लांबीच्या उड्डाणपुलाचं काम 15 जून 2025 पर्यंत पूर्ण करण्याचं आयोजन आहे. टप्पा 2च्या पुलाचं काम प्रिस्ट्रेस बॉक्स गर्डर पद्धतीने करण्यात आले आहे. उड्डाणपुलाच्या रस्त्याची रुंदी 7.3 मीटर असून एकूण पिल्लर 60 आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.